सर लोकशाही आणि साथींच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो लोकशाही आणि साथींनी जनसामान्यांमध्ये आपल्या वाणीने आपल्या गीतांनी एक अप्तमोगी ऊर्जा तयार केली संयुक्त महाराष्ट्रच्या आंदोलनामध्ये त्यांचा मोठा सहभाग राहिला आणि त्यांनी सगळ्यात महत्वाचा मंत्र दिला असेल तर ही पृथ्वी शेष नागाच्या शिरावर नाही तर कामगाराच्या हातावर आहे अशा प्रकारचा मंत्र देणारे ज्यांच्या साहित्याने अनेक देशांना गुरळ घातली आणि मी स्वतः रशियामध्ये त्यांच्या पुतळ्याच्या अनावरणाला गेलो होतो त्यावेळी बघितलं अशा प्रकारे रशियामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल आत्मीयता आहे त्यांच्या साहित्यावर अभ्यास चालतो एक वैश्विक साहित्य वंचितांचा कवी असलेल्या वंचितांचा नेता असलेल्या वंचितांचा आवाज असलेल्या अण्णाभाऊंनी असले तयार केलं आणि ते अखिल विश्वापर्यंत पसरलं आणि म्हणूनच आम्ही सगळे आज या निमित्ताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना नमन करतो आणि मला अतिशय आनंद आहे की आजच्या या पवित्र दिनी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता आरटीची निर्मिती करण्यात आलेली आहे